मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र परिवार या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आलेले सांगोल्यामध्ये गायगुरांचा बाजारभाव बघण्यासाठी आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज चालू किमती, चालू दर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करूया. घेतली काय? खरेदी केली काय?
हा, खरेदी.
कितीला घेतली? एक पाच. काय किंमत सांगा?
हा?
किंमत किती सांगा?
1.55.
किती वेळ खाली होते? किती वेळ त्याचे? पहिल्यावर आहे का? दाताला कशी आहे? चौशे आहे. किती पिळून सांगितलं? तरी काय सांगितलं?
काही सांगता येत नाही.
तुमचा काय फार्म आहे का? डेअरी फार्म? काय नाव आहे? कुठं आहे?
नाही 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 नाही.
काय नाव आहे तुमचं? बरोबर. काय किंमत सांगतो?
31.
किती वेळा खाली होते?
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यावर. किती दिवस बाकी आहे?
15 दिवस बाकी आहे.
दाताला?
दुसरी.
दुसरे. फायनल आकडा काय होईल?
फायनल 1.5 होईल. 1.10.
1.10. किती पिळेल?
9-10 9-10 पिळेल.
शेतकरी व्यापारी आहे?
व्यापारी.
नाव, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अनिल लिंगाप्पा दोरकर, 7709939491.
काय किंमत सांगताय?
किंमत तिची दिली आता 1.75.
दिली काय? किती वेळ त्याच्या त्या?
पहिल्या रोज दोन दात.
दोन दाते आहे का? किंमत किती सांगत होता?
तिची सांगताना 2 लाख सांगितलं.
2 लाख. आणि कितीला दिली?
1.75.
कुठे दिली?
ही इथं शेतकरी नाही.
कुठल्या गावाचं?
गाव सांगता येणार नाही, पण शेतकरी.
होय. किती आता किती दिवस बाकी आहेत?
ही 27 तारीख आहे.
27 तारीख. किती पिळेल सांगितलं?
ही पहिलं तरी 24-25 पिळ.
24-25. तुम्ही काय शेतकरी व्यापारी आहे?
व्यापारी.
नाव, नंबर सांगा.
वैभव रोकडे.
नंबर?
नंबर 9096146893.
तुम्ही घेतली काय? तुम्ही घेतली काय? तुम्ही शेतकरी आहे काय?
शेतकरी.
कुठल्या गावचा?
पाचवड, मान तालुका.
नाव काय तुमचं?
बाळासोबत तू जगताप.
कितीला घेतले?
1.41.
किंमत काय सांगत?
हा?
किंमत किती सांगत होते?
किंमत 1.70 सांगू.
किती वेळा खाली होते ताई?
हा?
पहिल्यावर आहे का?
पहिल्यावर दुसऱ्या दोन.
किती पिळल सांगितले?
पिळाय काय 25-30 पिळेल म्हणजे आपल्या हिशोबानं आपण खाद्य चाललं तर पिळेल का तशी पिळते का मोठी गाय आहे.
किती वेळ येताचे?
दुसऱ्यांदा खाली झाली.
मागच्या वेळेस किती पिळले?
10 लिटर पिळे टायमाला.
दाताला कसे आहे?
6 दात आहे.
सहा दात आहे. आता किती पिळ?
आता चालेल की 11-12 एक टायमाला.
व्यापारी आहे का शेतकरी आहे?
शेतकरी आहे.
शेतकरीच आहे. तुमचं विकाय आणली का आता? विकाय आणली?
काय आणले?
किती दिवस बाकी आहेत?
बाकी नाही, खाली झाले.
खाली झाली आहे. काय खाली काय आहे?
आणतोय.
आणतुले आहे. काय किंमत सांगताय?
एकदा सांगतो.
एकदा द्यायच कितीला?
काय बघू, समोर समोर आले आता.
राम राम.
राम राम.
तुम्ही काय शेतकरी व्यापारी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे काय? किंमत किती सांगताय?
सांगायला 21 सांगतोय.
बरं, द्यायची किती?
95ला द्यायची फायनल.
दाताला कसे?
दाताला दोन दात.
किती वेळा खाली होते आता?
पहिला रॉय.
पहिल्यावर आहे. किती पिळत?
पहिल्या रोला 9-9 लिटर पिळेल.
9-9.
कमीत कमी.
कमीत कमी 9-9. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
योगेश दत्तात्रय भोसले, राहणार अकलूज.
Mobile number?
8459180053.
दिवस किती बाकी आहेत आता?
अजून 8-10 दिवस टाइम आहे.
8-10 दिवस टाइम आहे. बाजार, आजचा बाजार कसा आहे?
आजचा बाजार जरा गार आहे थोडा.
गार आहे काय? दुधात दर वाढले तर मग काय किमती वाढत?
दुधात दर वाढले तर अजून बाजार वाढेल.
किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस टाइम.
10 दिवस. किती वेळा खाली होणार आता?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. मागच्या वेळेस किती पिळले?
12-13, 12-13.
आता?
आता 12-13, 12-13.
दाताला कसे आहे?
कडदात करते.
कडदात आहे. किंमत काय सांगताय?
21.
21. कितीला द्यायची?
काय व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होते.
तुम्ही काय शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सुनील पवार, मोबाईल नंबर 7038130277.
घ्यायचे असेल तर कॉल करा.
किती वेळ आहे?
ही गाभण आहे.
गाभण.
3 महिन्याचं चेक करून दिले.
होय.
हा.
काय किंमत सांगत आहे?
किंमत 45,000 विक्री झाली.
विक्री झाली आहे?
हा.
कुठे दिली?
सोलापूरला.
सोलापूरला. तुम्ही काय शेतकरी व्यापारी आहे?
चेक करून दिले, डॉक्टर कोण चेक करून दिले त्यांना.
शेतकरी व्यापारी आहे?
व्यापारी, व्यापारी.
व्यापारी आहे. काय नाव?
तेजस उत्तम देवकते.
देवकते. तुमचा काय डेअरी फार्म आहे का?
आहे की.
कुठं आहे?
तांदूळ.
काय नाव नाही?
Devkar dairy farm.
Devkar dairy farm. बाजार कसा आजचा?
बाजार काय चांगल्या मालाला आहे, बरं आहे.
दर वाढल्यामुळं काय, दुधाला दर वाढल्यामुळं?
नाही ना, दुधाला जरा वाढल्या म्हणून सबाना चांगली काय यात्री घेते.
माल चांगला असेल तर.
हा.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी मित्र परिवार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.